याबाबत सविस्तर माहिती अशी की 12 ऑगस्ट 2025 रोजी संबंधित प्रकरण मिटवण्यासाठी लाचची मागणी करण्यात आली होती. संबंधित तक्रारदाराने लाच प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानुसार कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदार व त्यांच्या मित्रांवर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत केल्याचे करण्याच्या मोबदल्यात गुन्ह्यातील 7 जणांचे प्रत्येकी 15,000 व तक्रारदार यांचा मित्र गोपाल शेखावत यांचे मागील झालेल्या मुलीच्या मॅटरमध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात 25,000 रुपये असे एकूण 1,30,000 रुपयांची तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून लाचेची रक्कम विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यांनी देखील सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशींनी केलेल्या लाच मागणीस प्रोत्साहन दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.